नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी पर्व बारासाठी सर्व संघांनी आपली कॅटेगरीनुसार खेळाडूंची लिस्ट जाहीर केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण U Mumba संघाने कोणत्या खेळाडूंचा कोणत्या कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सदर कॅटेगरी मागील पर्वातील खेळाडूंची कामगिरी, मिळालेले गुण यानुसार दिली जाते. U Mumba संघाने ए कॅटेगरीमध्ये त्यांचा कर्णधार सुनील कुमार याचा समावेश केला आहे. त्याचबरोबर बी कॅटेगरीमध्ये अष्टपैलू खेळाडू जाफर दानेश, रोहित, रिंकू, प्रो कबड्डी पर्व अकरा गाजवणारा आपला मराठमोळा अजित चौहान तसेच मंजित दहिया या खेळाडूंचा U Mumba संघाने बी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. U Mumba संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: शुभम कुमार, अमीन, सोमबीर, लोकेश, दीपक कंदू, परवेश मलिक, सौरभ राऊत, शिवम, विशाल चौधरी, सतीश कन्नन, स्टुअर्ट सिंग, मुकिलान, सनी, बिट्टू, आशिष कुमार, गोकुळ कन्नन, यम यम धनशेखर या खेळाडूंचा U Mumba संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. U Mumba संघ देखील यावेळी आपल्याला एक मजबूत संघ बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.